नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Sangeet Sharadaमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण उंबरठा लेपन आणि उंबरठ्याची पूजा कशी करावी ते पाहणार आहोत. धार्मिक मान्यतेत हळद खूप शुभ आणि पवित्र मानली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार घराचा उंबरठा हा घराचा केंद्रबिंदू मानला जातो. उंबरठा पूजन करतात त्या घरात माता लक्ष्मी सदैव वास करते. उंबरठा म्हणजे लाकडी दाराच्या चौकटीत खालच्या बाजूस बसवलेले जाड, रुंद आणि सपाट लाकूड म्हणजे उंबरठा. स्वयंपाकघरातही हळदीचा वापर होतो, तसेच पूजेलाही हळदीचे खूप महत्त्व आहे. आज आपण हळद आणि गोमूत्र, गुलाबजल यांचे मिश्रण करून उंबरठा लेपन म्हणजे हळदीने उंबरठा सारवून घेणार आहोत. अनिष्ट शक्ती आणि नकारात्मकता घरात प्रवेश करू नये म्हणून आपल्या घराच्या मेन दरवाजाला उंबरठा असणे खूप शुभ मानले जाते. प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला उंबरठा लेपन जरूर करावे. असे केल्याने घरातील वातावरण शुद्ध आणि पवित्र राहते. तर आज आपण उंबरठा लेपन आणि पूजन कसे करायचे ते पाहणार आहोत. प्रथम एका वाटीत हळद घेऊन त्यात गुलाबजल आणि गोमूत्र मिक्स करून थोडे पाणी घालून मिश्रण थोडे सैलसर करून घ्यावे. उंबरठा स्वच्छ करून घ्यावा. त्यावर गोमूत्र मिश्रित हळद उंबरठ्यावर ओतून एकसारखी पसरवून लेपन करून घ्यायचे आहे. समोर रांगोळी काढायची आहे. त्यावर रांगोळीने स्वस्तिक आणि लक्ष्मीचे पावले उमटून घेऊन नंतर हळदी कुंकू, अक्षता, फूल व्हायचे आहे. एक दिवा किंवा पंती दरवाजात उंबरठ्यासमोर ठेवायची आणि कापूर ओवाळून उंबरठ्याची घंटानाद करत आरती करून घेऊ. त्यानंतर उंबरठ्याला नमस्कार करायचा आहे. साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर हळदीमध्ये पाणी आणि गंगाजल, गुलाबजलचे काही थेंब टाकून हळद मिक्स करून आपल्या मेन दरवाजावर याचे स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिक हे शुभतेचे प्रतीक मानले जाते, म्हणून मेन दरवाजावर हळदीचे स्वस्तिक नक्की काढावे. तर अशा पद्धतीने तुम्हीही अमावस्या, पौर्णिमा किंवा प्रत्येक गुरुवारी सुद्धा असा हळदीने उंबरठा लेपन करू शकता, ज्याने आपल्या घरात सकारात्मक वातावरण प्रवेश करेल. घरात माता लक्ष्मीचा वास आणि आशीर्वाद सदैव आपल्यासोबत राहील. घरात येणाऱ्या जाणाऱ्यांसोबत उंबरठ्यावर उभे राहून बोलू नये. आपल्या घरात सुख, समृद्धी, समाधान लाभप्रद असावे म्हणून मुख्य दरवाजाला उंबरठा हा असलाच पाहिजे, जेणेकरून आपल्या घरात चांगल्या ऊर्जेचा प्रवेश होईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? श्री स्वामी समर्थ.